गणानो चला करूया आपल्या श्रद्धेचा उच्चार.
मरणातून प्रभू येशू उठला, येईल जगती पुन्हा भेटीला.
हा प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगाचा प्रकाश, जगातून अंधकार नष्ट करण्यासाठी आपल्यामध्ये अवतरलेला हा जगाचा प्रकाश पहा. त्यांनी बोलावलेल्या सर्वांचं स्वागत हो.
देवाचे गर्भाई पाहू चला, चला तयाला भेटू चला. जगाचा भार जगती आला, देवाचे गर्भाई पाहू चला, चला तयाला भेटू चला.
top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. नाताळ हा सण संपूर्ण विश्वामध्ये साजरा केला जातो. वसईच्या शिरलई चर्चमध्ये देखील नाताळ हा सण प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस करून साजरा करण्यात आला. यावेळेला फादर यांनी प्रवचन देखील केलं. पाहूया या संदर्भातली top 10 Maharashtra news चॅनलची ही नाताळ निमित्त खास बातमी.
आपल्या पवित्र आणि पूज्य हातात मंगल प्याला घेतला आणि पुन्हा एकदा तुला धन्यवाद देत त्याने आशीर्वाद दिला. तो प्याला आपल्या शिष्यांना देऊन म्हटले, तुम्ही सर्वजण हा घ्या आणि ह्यामधून प्या. हा माझ्या रक्ताचा पेला आहे, नव्या व शाश्वत कराराचे हे रक्त आहे. हे तुमच्या व साऱ्या मानवाच्या पापक्षमेसाठी सांडण्यात येईल. हे माझ्या आठवणीसाठी करा.
भक्तगणानो चला करूया आपल्या श्रद्धेचा उच्चार.
मरणातून प्रभू येशू उठला, येईल जगती पुन्हा भेटीला.
श्रद्धेचा या पुनरुत्थान.
म्हणून हे प्रभू, तुझा पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्या पवित्र दुःख सहनाची, मृतामधून झालेल्या पुनरुत्थानाची व त्याच्या गौरवशाली स्वर्गारोहणाची पूज्य स्मृती साजरी करीत असताना आम्ही तुझे सेवक व तुझे पवित्र लोक तू आम्हाला दिलेल्या दानामधून तुझ्या ऐश्वर्यशाली सन्मानासाठी हा परिशुद्ध बळी, हा पवित्र बळी, हा निष्कलंक बळी, ही शाश्वत जीवनाची पवित्र भाकर आणि हा सार्वकालिक तारणाचा प्याला तुझ्या गौरवशाली राजवैभवासाठी अर्पण करीत आहोत. आमच्या ह्या दानावर प्रसन्न व प्रेमळ नजरेने पाहण्याचे कृपा कर आणि ज्याप्रमाणे एखादा तू तुझा नीतिमान सेवक आबेल ह्याची दान, आमच्या श्रद्धेचा आदिपिता अब्राहम याचे बलिदान आणि तुझा महायाजक मलकीसदेक ह्याने अर्पण केलेला पवित्र आणि निष्कलंक बळी ह्यांचा प्रसन्न होऊन स्वीकार केलास, तसाच आमचा ह्या दानाचा स्वीकार कर. सर्वप्रथम परमेश्वरा, तुझ्या पवित्र देवदूताने आपल्या हाताने ही दानार्पणे स्वर्गात तुझ्या वेदीवर तुझ्या ईश्वरी राजासनासमोर न्यावीत म्हणून आम्ही तुला विनम्रपणे प्रार्थना करतो. म्हणजे जे आम्ही वेदीवरील या सहभागामुळे तुझ्या पुत्राचे परमप्रिय शरीर आणि रक्त स्वीकारित आहोत, त्या आम्ही सर्व प्रकारचा स्वर्गीय आशीर्वाद आणि कृपा ह्यांनी संपन्न व्हावे असे कर.
हे प्रभो, श्रद्धेच्या खुणेनं अंकित होऊन आम्हा अगोदर गेलेल्या आणि शांत निद्रा घेणाऱ्या आमच्या सर्व प्रिय मृत भाविकांची तू आठवण कर. माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपल्या कुटुंबातून जे देवा घरी गेलेले आहेत, आपल्या सर्व प्रिय मृत भाविकांचं आपण स्मरण करूया. ख्रिस्तामध्ये चिरनिद्रा घेत आहेत त्यांना विश्वास, प्रकाश व शांती दे. आम्ही तुझे सेवक जरी पापी असलो तरी आमची तुझ्या विपुल दयेवर आशा आहे. तुझे पवित्र प्रेषित आणि रक्तसाक्षी योहान बाप्तिस्ता, स्तेफान, मथियास, बर्नाबस आणि तुझे सर्व संत ह्यांच्याबरोबर आम्हाला सुद्धा थोडाफार सहभाग लाभावा व त्यांचा सहवास मिळावा अशी कृपा कर. आमच्या पुण्याकडे पाहून नव्हे तर तुझ्या क्षमाशीलतेमुळे आम्हाला संताच्या संगतीचा लाभ दे, अशी विनंती आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो. हे प्रभो, त्याच्याद्वारे तू या सर्व चांगल्या गोष्टी करीत आहे. तू त्या पवित्र करतोस, त्या जीवनानं संपन्न करतोस, त्यांना आशीर्वाद देऊन त्या आम्हाला बहाल करतोस. ख्रिस्ताद्वारे, ख्रिस्तासह, ख्रिस्ता ठाई, पवित्र आत्म्याच्या ऐक्यात, हे सर्व समर्थ पित्या, नम्र तुझ्या पायी तुझा सन्मान व तुझा गौरव सदा सर्वदा होवो. तुझा आठवा. आमेन.
वसईच्या शिरलई चर्चमध्ये अनोख्या पद्धतीने प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला. यावेळेला वसईची संस्कृती देखील आपल्याला दिसली. विश्वाला शांती मिळावी यासाठी वसईच्या या फादरांनी हा एक प्रयत्न केला. आपल्याला बातमी कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra news Vasai.